Sharad Pawar मीडियात दिसेना, दौरे करेनात आणि भेटीगाठी घेईनात. सुप्रिया सुळेंचे रस्ते जितके मोकळे केले तितकेच पुन्हा भरले. शिवतारे पलटले, जानकर निसटले. माढा आणि सातारा इथला विषय मिटवला की पवार फ्री हँड खेळतील. जितेंद्र आव्हाड मुळावर घाव टाकला, आत्ताशी पवार ऍक्टिव्ह झाले असं म्हणता येईल. नेमकं घडलंय का? सुप्रिया सुळे नुसतं दादा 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 करायचे, ही गोष्ट मला खटकायची, अशी स्टेटमेंट जितेंद्र आव्हाड यांनी दिलंय. सुप्रिया सुळे याबाबत बोलत होत्या आणि त्यानंतर जितेंद्र आव्हाड यांनी आपलं मत व्यक्त करताना सुप्रिया सुळे यांना तुम्ही जे दादा दादा करायचे त्याचा मला राग यायचा, आता आता कुठला भाऊ आम्ही बघितला नाही की जो बहिणीची नक्कल करेल, इतक्या खालच्या स्तरावर हे राजकारण गेलंय असं जितेंद्र आव्हाडांनी म्हटलं. बरं, हे सगळं सुरू झालेलं आहे आता निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर, पण गेल्या 8 दिवसांपासून जर तुम्ही निरीक्षण केलं असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल की शरद पवार मीडियामध्ये दिसत नाहीयेत, शरद पवार दौरे करत नाहीयेत, शरद पवार भेटीगाठी घेत नाहीयेत, असं कुठलंही चित्र मीडिया समोर येत नाहीये. परंतु अंडरग्राऊंडरित्या या सगळ्या गोष्टी ऍक्टिव्ह झालेल्या आहेत. पवार सध्या अंडरग्राऊंड का आहे हे 3 दिवसांनंतर समजेल. त्याला कारण म्हणजे अजित पवार त्यांचे उमेदवार जाहीर करतील, एकनाथ शिंदेचे पूर्ण उमेदवार समोर येतील आणि एकंदरीत काय महायुती कोणत्या ठिकाणी काय करणार हे पवारांच्या लक्षात येईल. जवळपास माढ्याचा तिढा अजून सुटलेला नाहीये. महादेव जानकर जे सगळ्यात मोठं बलशाली व्यक्तिमत्व जे होतं ते पवारांकडे येणार होतं, पण ते फडणवीसांच्या हाती घावलं आणि त्यामुळेच पुन्हा एकदा बाजी पलटली. बारामतीमध्ये पवारांनी बऱ्यापैकी सेटिंग केलेली होती. विजय शिवतारे त्याचं एक उत्तम उदाहरण होते, परंतु शिवतारे पुन्हा पलटले. जे अजित पवारांच्या विरोधात शड्डू ठोकायला तयार झालते ते शिवतारे आता अजित पवारांचा प्रचार करणार आहेत, म्हणून हीही एक बाजी निसटलेली आहे. एकंदरीत काय तर निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ओपनरित्या शरद पवार ज्या ज्या ठिकाणी डाव टाकतायत ते सगळे डाव पलटले जात आहेत किंवा पालटवले जात आहेत आणि हाच मुद्दा लक्षात घेऊन आता पवारांचं काम अंडरग्राऊंडरित्या सुरू आहे आणि आणखी 3 दिवसानंतर हा विषय पूर्णतः समोर येणार आहे. दुसरा मुद्दा जो पवारांच्या बाबतीत गाजतोय तो म्हणजे असा की सुप्रिया सुळे, जितेंद्र आव्हाड यांच्या दोघांचे समोर आलेले वक्तव्य. जितेंद्र आव्हाड आणि सुप्रिया सुळे उपस्थित असलेल्या एका कार्यक्रमात आव्हाडांनी म्हटलंय की बहिणीची नक्कल करणारा पहिला भाऊ महाराष्ट्रानं पाहिला. सुप्रिया सुळे अजित पवारांना सारखं माझा दादा माझा दादा करायच्या, मला प्रचंड राग यायचा, आता राग शांत झाला आहे. पण हे प्रेम बहिणीचं होतं, हे प्रेम आपलेपणाचं होतं, हे प्रेम घर तुटू नये म्हणून होतं, पण दादा आम्हाला समजलंच नाही, प्रेम समजायला हृदय लागतं. पहिला घणाघाती वार हा आताशिक पवारांकडून अजित पवारांवर झाला. जितेंद्र आव्हाडांच्या वक्तव्यावर सुप्रिया सुळे यांनीही त्याच मेळाव्यातून उत्तर दिलं. त्या म्हणाल्या, जितेंद्र आव्हाड माझ्यावर तुटून पडले, पण मी त्यांना एक गोष्ट सांगितली की रिश्ते तोडना बहुत आसान है, पर रिश्ते निभाने के लिए ताकद लगतीय. नातं तोडणं सोपं असतं, पण निभावणं कठीण असतं. मी नातं जोडणाऱ्यातली आहे, तोडणाऱ्यातली नाही, असं म्हणत सुप्रिया सुळे यांनी पुन्हा एकदा अजित पवारांना चेकमेट केलंय. नंतर सुप्रिया सुळेंनी पुढे जाऊन म्हटलंय की जे शिवसेनेचं झालं तेच आमचं झालं. पक्ष पळवला, चिन्ह चोरलं, ऐन निवडणुकीत काँग्रेसचे बँक खाते सील केले, हे सुडाचं राजकारण आहे. यापूर्वी अनेक मतभेद होते, मात्र सुडाचं राजकारण नव्हतं, असं सांगत शरद पवार आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या संबंधाचे उदाहरण देखील सुप्रिया सुळे यांनी दिले. दरम्यान या सगळ्या घडामोडी बघितल्यानंतर आता कळतंय की शरद पवारांच्या बाजूने राजकीय गुलाल उधळला जातोय, परंतु पवार अजून ओपनरित्या बोलत नाही. शेवटच्या काही दिवसांमध्ये पवार जे आहेत ते थेट त्या मतदारसंघामध्ये जाऊन ज्या पद्धतीने साताऱ्याचं वारं फिरवलं तसं प्रत्येक मतदारसंघाचं वारं फिरवतील, अशी देखील आता चर्चा सुरू आहे. याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.